मला व्हॉट्सअप कर. नाही नाही नाही, येथे अधिकारी आले आहेत, त्यांना दाखवून या खरेदीचा करारनामा.
इधर बोले मत.
मी या माध्यमातून तुम्हाला सांगू इच्छितो की जो जुना जो हंगाम गेला खरीप 2024, तिथलेही काही शेतकरी वंचित आहेत, त्यांना आधारभूत मूल्य अजूनही मिळालेलं नाही आहे. आणि त्यांनी पुन्हा रब्बी हंगाम जेव्हा लागवड केली त्याच्यापैकी कमीत कमी 350 शेतकरी गोंदिया जिल्ह्यातील हे पुन्हा वंचित आहेत. आणि 350 शेतकऱ्यांचे कमीत कमी 10,000 क्विंटल हे धान अजून मोजणी व्हायला आहेत. परस्पररित्या त्या सदर सेंटरवर आम्ही जेव्हा <clears throat> online करायला गेलो, आमची ऑनलाईन झाली, ऑनलाईन झाल्याच्यानंतर आम्ही धान दिला, धान दिल्याच्यानंतर ते म्हणतात की लिमिट संपली, तुम्ही धान आपला तुम्ही घेऊन जाऊ शकता. म्हणजे हा एक प्रकारचा आमच्याबरोबर तो खेळ करत आहेत. सरकारने किंवा संबंधित अधिकाऱ्याने जर आम्हाला तो धानाचा जो आमच्या आधारभूत मूल्य जर मिळालं नाही तर आम्ही येत्या 8 दिवसामध्ये रस्त्यावर तीव्र आंदोलन करू.
शासनाने आम्ही धान विकला आहे शासनाला, अद्याप 6 महिने उलटूनही आम्हाला आत्तापर्यंत पेमेंट आलेला नाही आहे आणि परापाणी सुरू आहे आणि आम्हाला पेमेंट करा, मजदुरांना पेमेंट वाटप करण्याकरता पैसा नाही आहे, तरी आम्ही इकडून तिकडून पैसा जोडून त्यांच्या पेमेंट करायचे प्रयत्न करत आहे आणि अडचणीत सापडलेला आहे. आता तरी सध्या शासना आमच्याकडे लक्ष देण्यात यावे. शासनात विनंती आहे की आमचे धान विक्रीचे पैसे लवकरात लवकर जमा करावे.
रब्बी हंगाम 24-25मध्ये जिल्हा पणन कार्यालयाकडून एकूण 49,772 शेतकऱ्यांकडून 20,74,292 क्विंटलची धान खरेदी करण्यात आलेली असून त्यासाठी 477 कोटी 8 लाख रुपये इतकी रकमेची चुकाऱ्याची आवश्यकता असून शासनाकडून 103 कोटी 38 लाख रुपये या कार्यालयास प्राप्त झालेले असून 9,410 शेतकऱ्यांच्या खात्यावर 101 कोटी रुपये वर्ग करण्यात आलेले आहे. अद्याप शासनाकडून 373.36 कोटी लाख रुपये अप्राप्त आहेत. सदरची रक्कम प्राप्त झाल्यानंतर उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यावर चुकारे अदा करण्यात येतील.